अं, कुणाची हवा आहे निलंग्यात?
संभाजी पाटील.
तुमचं मत कुणाला?
संभाजी पाटलाला.
संभाजी पाटील का बर?
हा,
हां, कामं
हम्म.
विकासाचे काम केले,
केले, विकासाचे कामं केले, कोणते बी कामं केले म्हणून त्यांचं.
आता हे निटूर हा कोण कुणाला मत देणार आहे?
संभाजीभायाला.
का बर संभाजी भैयांना?
कामं केलीत ना त्यांनी भरपूर.
हा हा
वर सरकार केंद्रात आहे आपलं भाजपचं आणि खाली अं, काँग्रेसचे काय करणार काम त्याने?
हा. नमस्कार, मी राजेश्वरी मोरे आणि आज आपण इथे निलंगा मतदान क्षेत्रामध्ये निटूर गावामध्ये आलेलो आहोत. तर ह्या इथे बसलेले ल- काही माझ्यासोबत अ, नागरिक आहेत, तर आज आपण त्यांच्याशी विचारूयात की कोण निवडून येणार आहेत वगैरे. नमस्कार दादा,
नमस्कार.
अ, कुणाची हवा आहे निलंग्यात?
संभाजी पाटील.
संभाजी पाटील. संभाजी पाटील का बरं?
विकासाचे कामं केलेत म्हणून.
विकासाची कामं केले. त्यांच्याच अपोजिट अभय साळुंके आहेत, तर ते निवडून येतील का?
आता काय जनतेच्या काय ह्याच्यावर आहे, आमचं आमच्या मते येते.
हा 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 हा.
जनतेच्या मनावर आहे ते,
हा जन
तुम्हाला काय वाटते, कोण निवडून येणार?
जनतेच्या मनावर. हा, संभाजी पाटलाला.
तुमचं मत कुणाला? संभाजी पाटील का बर?
हा,
हां, कामं
हम्म.
विकासाचे काम केले.
केले, विकासाचे कामं केले, कोणते बी कामं केले म्हणून त्यांचं.
आता हे निटूर गाव आहे, तर ह्या गावामध्ये संभाजी भैयांनी काय काय कामं केले असं वाटतंय तुम्हाला?
सगळीच कामं केली, कोणते बी जे सवलती आहेत ते केली.
हा हा.
हम्म.
तर शेतकऱ्यांसाठी वीज मोफत आणि रस्ते केले, याबद्दल काय सांगणार तुम्ही?
कसं काँग्रेसला टाकतो आम्ही.
हम्म, हम्म. तुम्ही तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
काँग्रेस नाही आम्ही.
शेतं त्यांनी केलं,
हा हा
आमचा विषय काँग्रेस नाही.
रस्ते रस्ते हे ते केल्या त्यांनी.
हा हा. तर आता महिलांनाही वीज मोफत, महिलांनाही बस फ्री केलेला आहे, त्याचा फायदा आणि लाडकी बहिणीचा फायदा होतोय का?
हां, होते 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 होते.
होतोय. हा, खूप धन्यवाद. नमस्कार, आता आपण इथे अं, नमस्कार दादा, तुमचा धंदा कसं चालू आहे?
मस्त आहे.
लोक येतात की नाही?
हो, भरपूर आहे.
हा, कोण कुणाला मत देणार आहे?
संभाजीभायाला.
का बरं संभाजी भैयांना?
कामं केलीत ना त्यांनी भरपूर.
हा हा. तर
भरपूर कामं केलेली आहेत. परत लाडकी बहीण योजनेचा लाभ आमच्या घरात तीन लेडीजला लाभ भेटलेला आहे.
हा हा हा
कामही भरपूर आहेत त्यांचे.
हा. तर मग काँग्रेस आणि बीजेपी मध्ये काय फरक आहे वाटतंय?
काँग्रेसचं कसं माहिती आहे का, आम्ही अभयदादाला पहिल्या जिल्हा परिषदलाही निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी आम आमच्या निटूरचे कामं प्रॉपर त्यांनी पांचनचुलीमध्ये जाऊन केलेली.
हा हा. अच्छा, हा हा.
का म्हणून निवडून द्यायचं त्यांना?
हम्म हम्म.
उद्या चालून जर इकडली कामं जर परत बाबळगावला नेली किंवा लातूरला घेऊन गेली तर काय करणार आहे आम्ही? आम्ही का त्यांच्या हाताकडे बघत बसायचं का?
हा हा. तर ह्या निटूरमध्ये काय काय विकासाची कामं केलेत अं, संभाजी भैया असं वाटतंय तुम्हाला?
रोड झाले, नाल्या झाल्या, सगळं झालं.
मला निवडून कोण येणार माहित नाही. ठीक आहे, तर कोण निवडून येणार वाटतंय? दादा, कोण निवडून येईल?
मी काय सांगणार मा-
कोण निवडून येणार वाटतंय?
आता का बाई, आम्हाला का कळलं नाही हो आता.
आता तुम्ही मतदान नाही करणार आहे का?
आता करणार.
मग?
बरं, आता पुढचं आम्हाला का कळणार सांगायचं.
ते आमच्या पोटातलं सांगणार नाही.
असं आहे का? म्हणजे गुप्त रीतीने मतदान करणार.
हा.
नमस्कार दादा, कोण निवडून येणार येणार संभाजी भैया का बरं?
नमस्कार नमस्कार. संभाजी भैया. त्यांनी पुष्कळ कामं केलेत.
हा हा निटूर मध्ये काय काय काम केलेत?
निटूरमध्ये केले, सार्वजनिक काम केले, साधनाथ महाराजाला प्र- दोन लाख वीस लाख रुपये दिले.
हम्म हम्म हम्म.
पुष्कळ काम केले निटूरमध्ये, रस्त्याचं काम केले, नालीचं काम केले.
हम्म. तर अभय साळुंके अपोजिट आहेत, तर ते निवडून आल्यावर काम करतील असं वाटतंय?
वर सरकार केंद्रात आहे आपलं भाजपचं आणि खाली अं, काँग्रेसचे, काय करणार काम त्याने?
हा. अच्छा, हा हा.
हां.
ओके, खूप धन खूप खूप धन्यवाद.